अहमदनगर पहिली मंडळी सी एन आय हातमपुरा येथील असलेल्या चर्चमध्ये ख्रिस्त जन्मोत्सव सप्ताह कार्यक्रम अंतर्गत दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कॅन्डल लाईट सर्व्हिस म्हणजे मेणबत्त्यांचा सण साजरा करण्यात आलाय. या प्रसंगी चर्चमध्ये विशेष उपासना घेण्यात आली. चर्चचे धर्मगुरू माननीय रेव्हरंड तुपसुंदरे पाळक साहेब यांनी देवाच्या वचनातून उपस्थित भक्तगणांना प्रवचन केलंय. येशूने म्हटले, मी जगाचा प्रकाश आहे. या प्रकाशाची सुवार्ता संपूर्ण सृष्टीस कळावी याकरिता सभासदांची फेरी काढण्यात आली. चर्चपासून हातमपुरा चौक ते एम जी रोड मार्गे जुना बाजार व परत चर्च या मार्गावर फेरीचे नियोजन करण्यात आले. या फेरीमध्ये लहान थोर सभासदांनी हातात मेणबत्ती धरून धार्मिक गीतांद्वारे आणि घोषणांद्वारे ख्रिस्त जन्माची सुवार्ता नगरमध्ये केली. या प्रसंगी लहान लेकरे, महिला मंडळ, तरुण संघ आणि आबालवृद्ध यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. चर्चमध्ये या फेरीची सांगता करताना चर्चचे धर्मगुरू यांनी प्रार्थना केली आणि आशीर्वाद दिला आणि पुन्हा एकदा ख्रिस्त जन्माची घोषणा देऊन फेरीची सांगता करण्यात आली. हे सर्व कार्यक्रम यशस्वी पार पाडण्याकरता चर्चचे धर्मगुरू रेव्हरंड अभिजित तुपसुंदरे, सचिव सतीश मिसाळ, उपसचिव प्रीतम जाधव, खजिनदार डॉक्टर संजय लाड, उपखजिनदार सॅम्युअल बोर्डे, कार्यक्रम समिती अध्यक्ष प्रसन्ना शिंदे, प्राध्यापक विनीत गायकवाड, रवींद्र लोंढे, सुनीत ढगे, अमोल लोंढे, कुमार हर्षल पाटोळे, शोभना गायकवाड, वंदना शिंदे, कादंबरी सूर्यवंशी, शशिकला साळुंके, श्रीमती स्नेहल साळवे या कमिटी सदस्यांनी परिश्रम घेतले. तसेच कौतुकास्पद परिश्रम चर्चच्या तरुण संघाने घेतलेत. महिला मंडळ, चर्च सभासद यांचे मोलाचे सहकार्य यावेळी लाभले.
आज तीस डिसेंबर दोन हजार चोवीस अहमदनगर पहिली मंडळी सी एन आय अहमदनगर या चर्चच्या प्रथेप्रमाणे आणि विश्वासाप्रमाणे कॅन्डल नाईट सर्व्हिस ही या चर्चमध्ये विशेष भक्ती आणि उपासना घेण्यात आली. या उपासनेनंतर संपूर्ण शहरामधून हातामध्ये मेणबत्त्या धरून ख्रिस्ती बांधवांनी शुभेच्छापर आपली जी फेरी आहे ती काढलेली आहे. ख्रिस्ती विश्वासाप्रमाणे आणि पवित्र बायबलमध्ये म्हटल्याप्रमाणे प्रभू येशू ख्रिस्ताने असे सांगितले आहे, मीच जगाचा प्रकाश आहे. आणि हा प्रकाश कोणासाठी आहे? तर हा प्रकाश सर्व जगासाठी आहे आणि आम्हासाठी आणि आपणा प्रत्येकासाठी आहे. आणि म्हणून अहमदनगर पहिली मंडळी सी एन आय या चर्च कडून आम्ही आपणास या प्रकाशाच्या सणाच्या शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे येणारं नवीन वर्ष आपणास सुखाचं जावो अशी ईश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.